नमस्कार मंडळी, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त जयंतीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण एका अशा रहस्याची गोष्ट सांगणार आहोत जिथे देवांनाही आपली ओळख विसरावी लागली. ही गोष्ट आहे एका महान स्त्रीच्या सतीत्वाची, जिच्या तेजासमोर देवांचे सामर्थ्यही फिटे पडले. त्या मातेचे नाव अनुसूया आणि तिच्या पतीचे नाव अत्री ऋषी. जेव्हा त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांनीही एकाच वेळी तिची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि संन्यासाच्या रूपात आश्रमात प्रवेश केला, तेव्हा मातेने आपल्या बुद्धीने आणि पतिव्रतेच्या बळावर एक असा चमत्कार केला की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनाही तिचे लहान बाळ बनावे लागले. आज आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला साजऱ्या होणाऱ्या दत्तजयंतीच्या निमित्ताने याच अद्भुत घटनेतून जन्मलेल्या आदिगुरू भगवान दत्तात्रेय स्वामींच्या जन्मकथेचे रहस्य, त्यांच्या तीनमुखी स्वरूपाचा अर्थ आणि दत्तजयंतीला सेवा केल्याने होणारे अद्भुत लाभ सविस्तर पाहणार आहोत.
चला तर कथेकडे वळूयात. अत्री ऋषी आणि माता अनुसूया हे आपल्या तपश्चर्येमुळे त्रिलोकात प्रसिद्ध होते. त्यांच्या सतीत्वामुळे इंद्रलोकातील देवदेवतांना ईर्ष्या वाटू लागली. यामुळे त्रिमूर्तींच्या पत्नींनी आपल्या पतींना मातेच्या सतीत्वाची परीक्षा घेण्यास सांगितले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी साधारण संन्याशांचे रूप घेतले आणि ते आश्रमात आले. त्यांनी भोजन मागितले आणि अट ठेवली की मातेने पूर्णपणे निर्वस्त्र होऊन भोजन वाढावे लागेल. ही अट ऐकून अनुसूया मातेने मनात भगवंताचे स्मरण केले आणि आपल्या सतीत्वाचे सामर्थ्य वापरून संन्याशांवर पाणी शिंपडले. आणि इथेच चमत्कार झाला. ते तिघेही देव लहान बाळ बनले. मातेने त्यांना वात्सल्याने खाऊ घातले आणि पाळण्यात झोपवले. त्रिमूर्तींच्या पत्नी आश्रमात आल्या आणि त्यांनी आपल्या पतींना मूळ रूपात आणण्याची विनंती केली. मातेने त्यांना मूळ रूपात आणले. तेव्हा प्रसन्न झालेल्या त्रिमूर्तींनी मातेला आपण तिघेही माझ्या पोटी पुत्ररूपाने जन्म घ्यावा असा वर दिला. आणि म्हणूनच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे एकत्रित स्वरूप म्हणून भगवान दत्तात्रेय स्वामींचा जन्म झाला.
दत्तगुरूंचे स्वरूप आध्यात्मिक ज्ञानाने भरलेले आहे. त्यांच्या रूपातील प्रत्येक गोष्ट आपल्याला जीवनाचे एक मोठे सत्य शिकवते. त्यांची तीन मुखे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिगुणांचे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या सहा हातांतील आयुधे साधकाला शांती आणि ज्ञानमार्गावर नियंत्रण ठेवण्याची शिकवण देतात. सोबत असलेले चार श्वान चार वेदांचे प्रतीक आहेत, जे आपल्याला ज्ञानमार्गाचे महत्त्व सांगतात. आणि जवळ असलेली कामधेनू म्हणजे गाय ही शुद्धतेचे आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्याचे प्रतीक आहे.
दत्त जयंती हा केवळ जन्मदिवस नाही. आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दिवशी दत्ततत्व पृथ्वीवर नेहमीच्या तुलनेत 1000 पटींनी अधिक कार्यरत असते. हा दिवस दत्तभक्तांसाठी गुरुपौर्णिमे इतकाच महत्त्वाचा आहे. या दिवशी सेवा करण्याचे मुख्य फायदे म्हणजे पितृदोषापासून मुक्ती. दत्तगुरूंची उपासना केल्याने पूर्वजांना गती मिळते आणि साधकाच्या जीवनातील पितृदोष दूर होतात. गुरुकृपेची प्राप्ती. दत्तगुरू हे आदिगुरू असल्यामुळे त्यांची भक्ती केल्यास योग्य गुरुतत्व प्राप्त होते. मनशांती आणि संरक्षण. नामजप, स्तोत्रपठण केल्याने मनशांती लाभते. म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी जास्तीत जास्त नामजप आणि दत्तस्तोत्राचे पठण करून दत्तगुरूंची कृपा मिळवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहून नक्की सांगा.